लोकसभेच्या वेळेस आम्ही केवळ तीन पक्ष आणि इतर काही मित्रपक्ष सोबत असताना एक फार मोठं यश लोकसभेच्या वेळेस मिळालं आणि आम्ही सर्वजण सोबत असूनही विधानसभेच्या वेळेस यश मिळू शकलं नाही, ही असणारी एकंदरीत पार्श्वभूमी आहे. आणि त्याही वेळेस नवीन कोणताच भिडू नव्हता. आता पुढच्या निवडणुकीच्या अनुषंगानं जी बिहारची जी तुलना होती आहे ती एकीकडे तुलना होणं स्वाभाविक जरी असलं तरी बिहारमध्ये आमच्यासोबत तेजस्वी यादव होते, कम्युनिस्ट पक्ष होता, इतरही मित्रपक्ष होते, यांची मोठ बांधल्यावरही जो निकाल आला तोही आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्यामुळे सबुरीने सर्वांनीच घेतलं पाहिजे आणि या संदर्भामध्ये चर्चा जी आहे त्या चर्चा करून राष्ट्रीय पातळीवर चर्चा करून निर्णय हे पुढे होऊ शकतात. तुर्तास प्रत्येक पक्ष हा कुठे पक्षाच्या भूमिकेतून आणि कार्यकर्त्यांच्या भावनेतून जर काही प्रतिक्रिया व्यक्त होत असतील तर त्या सर्व प्रतिक्रियांचं आपण स्वागत केलं पाहिजे.
आणि असे म्हटलं की Congress ला Mumbai त भाजप व अदानी संस्कृतीचा पराभव करायचा का नाही असा प्रश्न उपस्थित केलाय.
निश्चित तो पराभव करायचाच आहे आणि या राष्ट्रीय पातळीवर या सर्व एकंदरीत मुठभर लोकांचं चांगलं करण्याकरता जे मोदी सरकार कार्यरत आहे याचा राष्ट्रीय स्तरावरचा सर्वात मोठा जो लढा आहे हा Congress पक्ष लढत आहे आणि इतर ठिकाणी मित्रपक्षही किंवा काही संघटना त्या अनुषंगाने ते लढत आहेत. अदानींच्या आणि अंबानीशी कुठल्याही प्रकारचे संबंध हे Congress चे नाहीत. तो धारावीच्या पासून सुरू झालेला मुद्दा असो, गोवा गुजरात दिल्लीपर्यंतचा असो, आम्ही त्यांच्या विरोधात होतो आहे व राहू.
Raj Thackeray विरोधात गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली. म्हणजे ते अमराठी मुद्द्यावरून ज्यांनी जे प्रक्षोभक भाषणं केली होती त्या संदर्भात ही मागणी करण्यात आली आहे. उत्तर भारतीय विकास सेनेने ही मागणी केली हायकोर्टात.
त्यांनी केलेल्या मागणीच्या मागे नेमकी भारतीय जनता पक्षाची काय भूमिका आहे हे स्पष्ट होणं अत्यंत आवश्यक आहे. संविधानिक स्वरूपामध्ये सर्वांच्या भूमिका असल्या पाहिजे हा Congress चा आग्रह आहे. इथं पर न्यायालयात जर कोणी दाद मागायला गेलंय तर न्यायालयाच्या निर्णयाची आपण प्रतीक्षा करू.
कुणाल कामराच्या कवितेचं समर्थन केल्यामुळं Sushma अंधारेंना हक्कभंग समितीची नोटीस दिली.
हे संविधानाच्या विरोधात आहे. आपल्याला दिलेल्या अभिव्यक्तीचा जे स्वातंत्र्य आहे त्या विरोधात हे सर्व घटना घडतात आहे आणि दुसरीकडे ही दादागिरी आणि दंडेलशाही आहे. तर संविधान आता गुंडाळत चाल घेत चालले आहेत का हाही प्रश्न त्यांच्या या नोटीसच्या अनुषंगाने उपस्थित होतो.
अजित पवारांच्या नातेवाईकांना पाचशे कोटींचं हॉस्पिटल बहाल केलं जाते असा आरोप अंजली दमानिया यांनी केला होता.
अंजली दमानिया यांच्या आरोपाची ताबडतोबीनं चौकशी, त्याच्यावर केस दाखल झाली पाहिजे, सरकारने त्या संदर्भात खुलासा केला पाहिजे आणि आता त्यांच्याजवळ पुन्हा कोणते कागदपत्र येतात आणि त्यात नवीन कोणता आरोप करतात याकडे आता लक्ष लावून आपण वाट बघितली पाहिजे.
सतीश पाटलांनी एक आरोप केला होता की Congress खात्यातील भ्रष्टाचाराचा पैसा हा निवडणुकीत वापरला जातो, मात्र अ, दोघे मिळून भ्रष्टाचार बाहेर करू असं सतेज पाटलाच्या आरोपावर आरोग्यमंत्री खुद्द म्हणतात.
आता भ्रष्टाचार जो झालेला आहे त्यावर कारवाई कोणावर होणार? मागच्या काळामध्ये आपण बघितलं की भल्या भल्यांना जेलच्या कोठडीमध्ये आपण घातलेलं बघितलं. मात्र जेव्हापासून नरेंद्र मोदी आणि Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री आहेत, केवळ या सर्व भ्रष्टाचाराच्या तथाकथित प्रकरणाचा उपयोग हा पक्ष फोडण्याकरता आणि स्वतःच्या पक्षात घेऊन क्लीन चिट देण्याकरता त्याचा वापर होत आहे. यांच्यात धमक असेल ना खाऊंगा ना खाने दूंगा हे धोरण असेल तर यांनी सर्वांवर गुन्हे दाखल केले पाहिजे. मनमोहन सिंगजींच्या काळात फार मोठे ईडी सारखाही कायदा बनला, इतरही कायदे बनले, माहितीचा अधिकार आणला आणि भ्रष्टाचार कमी करण्याचे प्रामाणिक प्रयत्न झाले. यांच्या काळात यांनी काय केलं याचाही खुलासा याच्यासोबत होणं आवश्यक आहे.
Shivsena आणि अ, राष्ट्रवादी अ, दोन्ही फुटल्याच्या नंतर तीन वर्षापासून कोर्टात अ, नेमकी Shivsena कोणाची आणि राष्ट्रवादी कोणाची हे प्रकरण सुरू आहे, अ, सुनावणी सुरू आहे. मात्र अद्यापही कोर्ट अ, निकाल अ, देत नाही. या संदर्भात अ, वेळ का लागतो, का का बरोबर?
मागच्या मुख्य न्यायाधीशांनी चंद्रचूड यांनी दिलेला जो आदेश आहे त्या आदेशाची बरीच चर्चा झाली आणि त्या आदेशानुसार तेव्हाच पक्षफूट असो किंवा स्थापन झालेले सरकार असो ही चुकीच्या पद्धतीने झाली हे दस्तरखुद सुप्रीम कोर्टाने सांगितलं. आणि आता त्या मूळ पक्षाचा मूळ त्याचा तो कोणता नेते कोण असावेत या संदर्भामध्ये इतक्या विलंबाने अनुसूची दहा ही स्पष्ट कायदा सांगत असताना हा जो होणारा विलंब आहे हा एका अर्थाने न्याय नाकारण्याची भूमिका ही कुठेतरी अधोरेखित होत आहे, एवढंच त्या निमित्ताने सांगेल.
बारामतीत पुन्हा एकदा काका विरुद्ध पुतण्या नगरपालिकेत अ, पाहायला मिळत आहे. अ, युगेंद्र अ, पवार अ, म्हणतात की बा नगरपालिका निवडणूक पूर्ण ताकदीने लढू.
यामध्ये दोन वेगवेगळे पक्ष आहेत, कुटुंब जरी एक असलं, कोणी काका पुतणे जरी असले तर निवडणुका आल्यानंतर आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुका असल्यानंतर त्या लढाव्याच लागणार आहे आणि त्या लढण्याच्या अनुषंगाने त्यांनी घेतलेली भूमिका आहे ही ते एक नेते आहेत हे या भूमिकेतून त्यांनी निवडणूक लढायचा निर्णय घेतलेला आहे आणि हे अत्यंत स्वाभाविक अशा स्वरूपाचं त्यांचं उचललेले पाऊल आहे.
राज्यामध्ये राज्यामध्ये वंचित आणि Congress ची आघाडी झाल्याचे सिद्ध झालं, पण आतापर्यंत सगळ्यांनी वेगवेगळे अर्ज दाखल केलेले आहेत, वंचितने सुद्धा आणि Congress ने. तुटली काय मग आघाडी?
वंचितला सोबत घेण्याच्या अनुषंगानं स्थानिक नेतृत्वांनी शिफारसी केल्या होत्या आणि कुठेतरी वंचित आणि Congress हे सोबत लढले पाहिजे अशा प्रकारची एक भावना देखील मोठ्या प्रमाणावर ही कुठे आढळून येते. या भावनेचाही आम्ही आदर करतो. शेवटी संविधान वाचवण्याची जी लढाई आहे या लढाईमध्ये आपण सर्वांनी एकत्र येऊन पुढे गेलं पाहिजे ही त्यामागचा जो असणारा आशय. आणि या आघाडीच्या संदर्भात मी उत्सुक आहे ही आघाडी घडून यावी करिता माझ्या सदिच्छा आणि शुभेच्छा आहेत.